नमस्कार मित्रांनो, चिमणगावकरांचं भव्य दिवस आज ओपनच मैदान पार पडते, चिमणगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि मित्रांनो, या मैदानात सकाळपासून चर्चा होती की विठ्ठलांचा तेजा दिसणार नाही, कारण तेजाने परवा दिवशीच एक नंबर केला आहे आणि काल घरचं मैदान बूथ, विठ्ठलांचं गावाचं मैदान, बूथचं मैदान असून सुद्धा पाळलं नाही. त्यामुळेच एक चर्चा होती की आजसुद्धा तेजा दिसणार नाही. पण मित्रांनो, तेजाने आजच्या मैदानामध्ये अचानक धप्पा दिला आहे. म्हणजेच काय तर तेजा आपल्याला अचानक गट क्रमांक 9मध्ये पाहताना पाहायला मिळाला. आणि या गटामध्ये नेमकं काय झालं, गट पास झाला का नाही? तर मित्रांनो, या गटामध्ये 3 गाड्या पळत होत्या आणि या 3 गाड्यांमध्ये शेजारी गाडी होती, ती गाडी आणि तेजाची गाडी, या गाडीमध्ये सुट्टीपासून ते निकालपर्यंत काटाकीरची लढत झाली, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली आणि निकालावरती या दोन्ही गाड्यांमध्ये सामना निकाल देण्यात आला मित्रांनो. आणि मित्रांनो, सामना निकाल देण्यात आला आहे आणि तेजा सामना असल्यामुळे गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. तरी तेजाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, गटाला तर सामना झाला आहे, पण तरीसुद्धा तेजाच्या गाडीला आज चांगलं स्पीड लागलं आहे. तर तेजा आज गोलाला दिसेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. आणि शेजारी जी गाडी होती ती सुद्धा चांगली पळाली, त्या गाडीला सुद्धा सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तेजाला देखील सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.